दिवाळीच्या जल्लोषाची खरी सुरुवात एका थरारक कथेतून झाली आहे, श्रीकृष्ण आणि नरकासुराच्या युद्धातून. कथा अशी आहे, नरकासूर नावाचा एक बलवान पण क्रूर राक्षस होता. त्याने 16,000 कन्यांना कैद केले होते. त्या सर्वजणी भय आणि अंधारात अडकून होत्या. पण जिथे धर्माचा आवाज दाबला जातो, तिथे स्वयं श्रीकृष्ण प्रकट होतात. सुदर्शन चक्राच्या एका प्रहाराने श्रीकृष्णांनी नरकासुराचा अंत केला आणि त्या 16,000 कन्यांना मुक्त केले. इतकंच नाही तर भीतीने लोक काय म्हणतील या कन्यांना लज्जास्पद वाटत होतं. कोणी आपल्याला स्वीकारेल का अशी एक भीती होती. म्हणून करुणामयी श्रीकृष्णांनी त्यांना आपल्या राण्या म्हणून स्वीकारलं. नरक चतुर्दशीचा संदेश याच कथेत दडला आहे. अंधार कितीही गडद असो, पण जेव्हा धर्माचा दीप प्रज्वलित होतो तेव्हा अधर्म नष्ट होतोच. खरा प्रकाश बाहेरील नसून तो मनाचा करुणा आणि स्वीकारही आहे. तर चला, नरक चतुर्दशीला श्रीकृष्णांच्या या विजयाची आठवण ठेवूया आणि दिव्यांच्या प्रकाशासोबत मनाचाही प्रकाश उजळूया, कारण खरी दिवाळी इथूनच सुरू होते. हरे कृष्णा.